मी आहे राधिका आणि राधिका तुमच्यासाठी स्पेशल अशी रेसिपी घेऊन आली आहे. गावरान पद्धतीत झणझणीत अशा आपण ती बनवणार आहे आणि ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला अनेक वेळा कमेंट्सही आल्या. तर आपल्याला ओली कोळंबी बनवण्यासाठी खूप कमेंट्स आल्या होत्या. तर आपल्याला अशोक दादांनी खूप कमेंट्स केल्या होत्या की Radhika's kitchenमधून गावरान पद्धतीची आम्हाला कोळंबी बघायची आहे अगदी सोप्या पद्धतीमध्ये. तर मी आज त्यांच्यासाठी घेऊन आले आहे स्पेशल. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी स्पेशल असं काय घेऊन येते हे लगेचच तुम्हाला समजेल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण साहित्य पाहूया. इथे मी ओला कोळंबी घेतला आहे, ओली मिरची घेतली आहे, लसूण आणि आलं इथे मी ठेचून घेतलं आहे. इथे मी कोथिंबीर मुठभर घेतली आहे, एक टोमॅटो कट करून घेतला आहे. इथे मी 2 मोठे कांदे कट करून घेतले आहेत. इथे घरचा लाल तिखट मसाला आहे, हळद, इथे Radhika's Kitchenचा स्पेशल मसाला आहे आपला, जिरे, मीठ आणि लिंबाचा रस घेतला आहे. चला तर मग लगेचच कृतीला सुरुवात करू. तर पहा इथे आपला पॅन तापला आहे. आता याच्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहे. आता इथे मी गॅस थोडा फास्ट केला आहे, हाय फ्लेमवरती. आता आपण ह्याच्यामध्ये जिरे घालून घेणार आहे. आता इथे जिरे आपले व्यवस्थित भाजले आहे. आता याच्यामध्ये आपण आलं लसूण आणि हिरवी मिरची घालून घेणार आहे. आता हे 1 ते 2 मिनिटं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे गॅस आपला मिडियम आहे. आता पहा लसूण आपला व्यवस्थित भाजला आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहे आणि आता कांदा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी आता गॅसची फ्लेम वाढवणार आहे.
इथे पहा गॅसची फ्लेम मी वाढवली आहे. आता याच्यामध्ये थोडं मीठ घालून घेणार आहे मी आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर आपण जर मीठ घातलं तर कांदा लगेच आपला फ्राय होतो, म्हणून अगोदर मी मीठ घालून घेतलं आहे इथे. आणि इथे मी गॅसची फ्लेम हाय ठेवली आहे. आता इथे पहा 2 मिनिटं झाले आहेत आपल्या कांद्याला परतवून आणि कांद्याला एकदम असा गुलाबी कलर येत आहे, तरीही आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आणि इथे मी गॅसची फ्लेम हायच ठेवले आहे, कमी नाही केले मी. इथे तुम्ही मिरची ऑप्शनल ठेवू शकता. आणखीन इथे मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर हे सेपरेट सेपरेट घेतले आहे. तुम्ही ह्याचं वाटणही करू शकता. आता अजून इथे आपल्याला 2 ते 3 मिनिटं लागणार आहेत कांदा व्यवस्थित फ्राय होण्यासाठी. आता पहा इथे कांदा आपला व्यवस्थित फ्राय झाला आहे. आता आपण याच्यामध्ये लगेचच कोळंबी घालून घेणार आहे. इथे पहा कोळंबीची साईज ही मोठी आहे. इथे 3 साईज भेटतात, एक खूपच छोटी भेटते, एक मिडियम भेटते आणि ही मोठी. तर मला मिडियम आवडते, ही खूपच मोठी भेटली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथे गावरान पद्धतीची कोळंबी बघत आहे, म्हणून इथे मी कुठलाच वाटलेला मसाला घातलेला नाहीये. कोळंबी अगदी 8 ते 9 मिनिटांमध्ये तयार होतो, जास्त वेळ लागत नाही या रेसिपीसाठी. आणि आता ह्याच्याच मध्ये मी टोमॅटोही घालून घेणार आहे आणि टोमॅटो ही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आपण.
आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे 5 मिनिटासाठी. इथे मी 5 मिनिटं ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि इथे मी फ्लेम मिडियम करणार आहे. मिडियम फ्लेमवरती आपल्याला 5 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. तर पहा इथे 5 मिनिटं झालेली आहेत आणि पहा ह्याच्याला किती पाणी सुटलं आहे. आपण काहीच पाणी ह्याच्यामध्ये टाकलेलं नाहीये. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये पाणी टाकायची काहीच गरज नाही लागत आपल्याला, ते तुमच्या आवडीनुसार आहे. तुम्ही किती तुम्हाला पातळ पाहिजे त्याच्यावरती करू शकता. पण बघा ह्याची साईज कशी झाली आहे, इथे मी तोडून दाखवते. अजून ह्याला शिजण्यासाठी 4 ते 5 मिनिटं आणखीन लागणार आहेत. तर अजून आपण हाय फ्लेमवरती आता 2 मिनिटं ह्याला व्यवस्थित वापरून घेणार आहे. इथे मी हाय फ्लेम केले आहे. तर आता पहा इथे 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता आपण याच्यामध्ये मसाला ॲड करणार आहे. आता पहा हळद, आपला घरचा लाल तिखट मसाला हा आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे मी थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे आणि इथे लिंबाचा रस, इथे मी एका लिंबाचा रस घेतला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे लिंबाचा रस अजिबात स्किप करायचा नाहीये. जर तो नसेल तर चिंचेचा कोळ वापरायचा आणि चिंचेचा कोळ नसेल तर इथे कोकम वापरायचं, पण ह्या तिन्हीतली एक तरी हे वापरायचे, स्किप करायचं नाही. कोळंबीला थोडा जास्त वास असतो. तर पहा अजून आपली इथे कोळंबी शिजली नाहीये. आता इथे तुम्हाला <clears throat> लाल तिखट पावडर टाकायची नसेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचं वाटण करून तेच फक्त घालू शकता. त्याने ही कलर खूप छान येतो आणि टेस्ट त्याची ही खूप वेगळी लागते. आता बघा इथे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता आणखीन आपण इथे 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेणार आहे.
आता इथे फ्लेम आपली लोच राहणार आहे, मिडियम ही नाही राहणार आहे आणि हाय ही नाही राहणार आहे. आपण इथे लो फ्लेमवरती 5 मिनिटं शिजवून घेणार आहे. तर पहा इथे आणखीन 5 मिनिटानंतर ना ह्याला आणखीन पाणी सुटलं आहे थोडं. तर आता इथे मला पाणी घालायची काहीच गरज नाही. तुम्हाला जर घालायचं असेल तर तुम्ही इथे आता गरम पाण्याचाच वापर करू शकता, जेवढं पातळ पाहिजे. आणि तुम्हाला आणखीन ह्याच्यापेक्षा सुकं पाहिजे असेल, ड्राय पाहिजे असेल तर तुम्ही इथे आणखीन गॅस थोडा फास्ट करून 2 ते 3 मिनिटांसाठी आणखीन स्टीम करून घेऊ शकता. आता पहा इथे मी राधिका किचनचा मसाला वापरत आहे. ह्याची जर लिंक तुम्हाला हवी असेल तर आपण व्हिडिओ ह्याचा ऑलरेडी अपलोड केला आहे, तर तिथे जाऊन नक्की पहा. आणि हा Radhika's kitchenचा एकदा गरम मसाला नक्की करून पहा. आता हा मसाला आपण सगळ्यात लास्टला का टाकला आहे, त्याचं कारण त्याच्यात वेलदोडे वगैरे आहे, तर ते अगोदर घातला असता तर त्याचा स्मेल आहे तो आपल्याला फारसा आला नसता, म्हणून आता आपण इथे लास्टला घातला आहे. आणखीन आपण ते मसाले सगळे भाजून घेतले आहेत, म्हणून ते शिजायची किंवा ते वापरायची काहीच गरज नसते त्या मसाल्यांना. तर पहा आता इथे मी गॅस बंद करत आहे आणि ह्याच्यावरती कोथिंबीर घालत आहे. चला तर मग गावरान पद्धतीचा ओला कोळंबी किती छान झाला आहे पहा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्हाला आणखीन कुठल्या रेसिपीवरती, कुठल्या गावरान पद्धतीवरती, कुठल्या पारंपरिक पद्धतीवरती तुम्हाला कुठली रेसिपी पाहायची आहे नक्की कमेंट्समध्ये सांगा. आपण नेक्स्टला तुमच्यासाठी नक्की ती रेसिपी घेऊन येऊ. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. पहा किती सुंदर झाले आहे गावरान पद्धतीची झणझणीत ओली कोळंबी.